राम राम शेतकरी मित्रांनो, तर सकाळच्या 7 वाजले आहेत आणि आपण आहे पवार ॲग्रो फार्ममध्ये, जो फार्म आपण एकदम कमी खर्चात बनवलेला आहे. म्हणजे kukutpaln करण्यासाठी आपण कोंबडी बसवून आणि incubator बनवून जे पिल्ले तयार केलेले आहेत ते पिल्ले आपल्याजवळ आज किती मोठ्या कोंबड्या झालेल्या आहेत हे तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून बघत आलाच आहात. तर आज आपण stc-1000 controller वापरून जुन्या फ्रीजचं incubator कसं बनवायचं किंवा कोंबडी न बसवता मशीन तयार करून पिल्ले कसे काढायचे याचा सविस्तर हा व्हिडिओ आपण घेऊन आलोय पवार ॲग्रो फार्ममध्ये. तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, पवार ॲग्रो फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सचिन पवार आणि तुम्ही पाहत आहात शेतकरी उद्योजक पुत्र हा यूट्यूब चॅनल. काय तुम्हाला गावरान kukutpaln करायचं आहे, तेही नोकरी सांभाळ सांभाळ, तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर गावरान kukutpaln करायचं आहे, incubator आपल्याजवळ नाहीये, कोंबडी बसवता येत नाही, खाद्य खर्च कमी करायचा आहे गावरान कुक्कुटपालनावरचा, किंवा विकतचं खाद्य घेऊन परवडणार आहे का गावरान kukutpaln, असे वेगवेगळे प्रश्न आहेत जे गावरान kukutpaln करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी incubator कसा बनवणार आहे जुन्या फ्रीजचा, म्हणजे stc-1000 हा कंट्रोलर वापरून आपण कशा पद्धतीनं incubator बनवणार आहे त्याचं मी या शेवट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर गावरान kukutpaln करताना खाद्य खर्च कमी करणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं पवार ॲग्रो फार्ममध्ये आपण गावरान kukutpaln खाद्य खर्च कमी करण्यासाठी की आपल्या गावरान कोंबड्यांना गवत खायला टाकलेलं आहे. तर ही कशा पद्धतीनं गावरान कोंबड्या ज्या आहेत ते गवत खात आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता की विकतचं खाद्य जर दुसऱ्या आपण कोंबड्या कोणत्या केल्या तर त्यांना विकतचं खाद्य टाकावं लागतं आणि खाद्य खर्च वाढल्यानंतर गावरान kukutpaln आपल्याला परवडत नाही. तर इथं बघू शकता तुम्ही हे कशा पद्धतीने खात आहेत आणि खाद्य जर ह्या साईडला टाकलेलं आहे तुम्ही बघू शकताय, इथे एकही कोंबडी नाहीये. आणि इथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं इथं कोंबड्या खातायत, गवत खातायत. आणि गावरान कोंबड्यांना आपण काय टाकू शकतो, इथं पण बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने सर्व कोंबड्या, हो का तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं गावरान कोंबड्या ह्या आपल्या गवत खात आहेत. म्हणजे आपण त्यांना सकाळी गवत टाकलेलं आहे तर त्या कशा पद्धतीने खायत. काय तुम्हाला नोकरी सांभाळत सांभाळत गावरान kukutpaln करायचं आहे किंवा कमी जागेमध्ये गावरान kukutpaln सुरू करायचं आहे, किंवा तुम्ही जॉब करत असाल तरी तुम्हाला गावरान kukutpaln सुरू करायचं आहे, असे बरेच प्रश्न आहेत की शेड कितीचा बांधावा, पहिल्यांदा इन्व्हेस्ट किती करायचा आहे, ह्याच्यावरील सर्व व्हिडिओ आपण शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. किंवा incubator घरच्या घरी कसा बनवायचा, असे वेगवेगळे प्रश्न आहेत. याचे सर्व व्हिडिओ आपण शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. ते एकदम कमी खर्चामध्ये आपण गावरान कुकुटपालन कसं करायचं हे सांगतोय. तर आपण हे बघा, नोकरी सांभाळत सांभाळत आपण हितात एक 200च्या आसपास आपण कोंबड्या तयार केलेल्या आहेत. ते आपण incubator बनवलेलं आहे. काय आपण कोंबडी बसवून त्यातून ही पिल्ले काढलेले आहेत. तर असे म्हणजे आपण स्वतः अनुभव घेऊन हे तयार केलेले आहे. तर हे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला इथं दाखवतो. इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपण गावरान कोंबड्या तयार केलेल्या आहेत. हे बघू शकता कोंबडा, हे बघा तलंगा आपल्या छोट्या आहेत. हे बघू शकता आपण कशा पद्धतीनं घरच्या घरी incubator बनवून काही पिल्ले कोंबडी बसवून, तर हे सर्व आपण प्रॅक्टिकली आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर आपण हे स्वतः घरी तयार केलेले आहे. तर तुम्ही हे कमी खर्चामध्ये गावरान कुकुटपालन करू शकता किंवा कोणतंही ट्रेनिंग तुम्ही घेतलं असेल तरी तुम्हाला कळत नसेल की सुरुवात कशी करायची गावरान कुक्कुटपालनाला, तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. एक छोटी मशीन बनवा आणि तिथून तुम्ही गावरान कुक्कुटपालनाला सुरुवात करू शकता. हे बघा, हे आपल्या गावरान कोंबड्या आहेत आणि कशा पद्धतीनं गवत खात आहेत, म्हणजे आपण त्यांना गवत खायला टाकलेलं आहे. आपले कोणतेही फळभाज्या असतील जे मार्केटमध्ये वेस्ट भेटतात तुम्हाला, तेही जर तुम्ही टाकले तर तेही गावरान कुक्कुटपालनामध्ये गावरान कोंबड्या खात असतात. हे बघू शकता आपला इथं उकंड आहे, आपण इथं शेण टाकलेलं आहे. तर त्यांचं काम चालू आहे शेण विस्कटायचं. हे तुम्ही बघू शकता इथं कशा पद्धतीने त्यांनी शेण विस्कटलेलं आहे सर्व. तर असे बरेचसे प्रश्न आहेत किंवा गावरान कुक्कुटपालनामध्ये तुम्ही व्यवस्थित जर स्ट्रक्चर बनवून गावरान कुक्कुटपालनाला सुरुवात केली तर एकदम फायदेशीर असं गावरान कुकुटपालन आहे. जर एकदम कमी खर्चामध्ये करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता. मोठ्या याच्यावरती तुम्हाला जर करायचं असेल लेवलला तरी तुम्ही मोठ्या लेवलला गावरान कुकुटपालन करू शकता. पण तुम्ही सर्वात पहिल्यांदा ट्रेनिंग घेणं खूप गरजेचं आहे. ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्ही गावरान कुक्कुटपालनाला सुरुवात करा, कारण अनुभव नसल्यामुळं तुमच्या इथं पक्ष्यांची मर होऊ शकते आणि मग तुम्हाला गावरान कुकुटपालन परवडणारं नसतं. तर त्याच्यासाठी मी सविस्तर तुम्हाला सांगतोय की तुम्ही मोठ्या फार्मवरती जाऊन ट्रेनिंग घ्या, अनुभव घ्या आणि त्याच्यानंतर गावरान कुक्कुटपालनाला सुरुवात करा. तर आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला Stc-1000 controller वापरून कसं जुन्या फ्रीजचं incubator आपण घरगुती बनवलेलं आहे किंवा बनवणार आहे, हे ह्या कंट्रोलमध्ये सेटिंग कसं करायचं किंवा ह्या फ्रीजची मशीन कशी बनवायची, तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की गावरान कुकुटपालन करताना सुरुवात कशी करायची किंवा आपण काही केले आपल्या फार्मवरती आपण कशी सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं गावरान कुकुटपालन सुरू करताना हे आपला फार्मवरती आपण कशा पद्धतीनं केलेलं आहे हे तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, मी तुम्हाला आता कंट्रोलरबद्दल या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. तर तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुमच्याजवळ नोटिफिकेशनद्वारे व्हिडिओ पोहोचतील. तर आपण बघूया की गावरान कुक्कुटपालनामध्ये मशीन बनवून आपण कशा पद्धतीनं हे kukutpaln तयार केलेलं आहे. तर आपण कंट्रोलरचा यूज ह्या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहे. तर कसा सेटिंग करणार आहे किंवा कशी वायरिंग करणार आहे याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. आणि आपल्या पवार ॲग्रो फार्म हा संपूर्ण एकदम कमी खर्चात नियोजन केलेलं आहे, ते पण तुम्ही बघू शकताय. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण जुन्या फ्रीजची incubator बनवणार आहे, त्याचं कंट्रोलरचं सेटिंग आपण आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ येणार आहे. आणि ह्याच्या आधी पण दोन आपले एक मोठे व्हिडिओ आहेत गावरान कुक्कुटपालनबद्दलचे, तेही नक्की बघा. धन्यवाद मित्रांनो. तर चला बघूया stc-1000 कंट्रोलरची सेटिंग.
ह्या आहेत आपल्या गावरान कोंबड्या. आपण हे स्वतः घरी तयार केलेले आहेत फ्रीजचे incubator बनवून किंवा आपण थर्मोकॉलचं मशीन बनवून. तर हे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं गावरान कोंबड्या आहेत. तर हा आहे आपला जुना फ्रीज, जो आपण फक्त आणि फक्त 500 रुपयेमध्ये खरेदी केलेला आहे. तर ह्याचा आपण incubator बनवणार आहे. incubator म्हणजे अंडी उबवणी यंत्र, म्हणजे कोंबडी न बसवता आपण पिल्ली काढणारी मशीन बनवणार आहे. तर कशा पद्धतीने बनवणार आहे हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर बघू शकता हे आपण जाळी घेतलेली आहे आणि ह्या ज्या आहेत ह्या आहेत लाकडाच्या पट्ट्या, त्याचा ट्रे बनवला आहे आणि ह्या जुन्या फ्रीजमध्ये आपण तो ट्रे ठेवून मशीन बनवणार आहे. तर बघूया, हा आहे stc-1000 controller, temperature controller, म्हणजे जे मशीन बनवण्यासाठी कंट्रोलर लागतोय. तर आपण बघूया ह्या कंट्रोलर काय काय काम करतो आणि ह्याची कशा पद्धतीनं आपण सेटिंग करायची आहे. तर तुम्ही बघू शकताय stc-1000 हा कंट्रोलर आहे आणि हा आपण आता बॉक्समधून बाहेर काढलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय पॉवरच्या दोन वायर त्याला दिलेल्या आहेत आणि दोन आहेत त्या आहेत आपल्या सेन्सर, जे तुमचं हीटिंग झालेलं आहे इन्क्युबेटरमध्ये तर हे बघू शकता आपण हे कंट्रोलर घेऊन आपण फ्रीजच्या जुना फ्रीज आहे त्याच्यामध्ये बसवणार आहे. तर आपण ही वायरिंग करून घेऊया. हे बघू शकता आपण जी एक पिन घेतलेली आहे आणि त्याला दोन आपण ब्लॅक आणि रेड कलरची वायर लावलेली आहे. आपण दोन अशा प्रकारच्या पिना घ्यायच्या आहेत आपल्याजवळ. एक होल्डर घ्यायचा आहे, म्हणजे जे आपण टेस्ट करून तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीनं हा कंट्रोलरची सेटिंग केली जाते. तर हा आपण मराठीमध्ये व्हिडिओ घेऊन आलोय मित्रांनो. भरपूर असे व्हिडिओ आहेत जे हिंदीमध्ये आहेत. तर आपण हे संपूर्ण सेटिंग सांगणार आहे कशा पद्धतीनं आणि आपण आपल्या फार्मवरती जो मशीन बनवलेला आहे त्याच्यामध्ये कसं यूज केलेलं आहे. तर हे बघू शकता इथं आता पॉवरचे आपल्याला 1 आणि 2 जे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पॉवरचे 2 केबल लावायचे आहेत. म्हणजे त्यात तुम्ही रेड लावू शकता एक आणि एक लावायचे ती ब्लॅक. तर हे आपल्याला डायरेक्ट मेन स्विचमधून पॉवरची जी मेन लाईट येणार आहे ती आपण ह्याच्यामध्ये सोडणार आहे. तर आता ती आपण लावून घेऊया वायर. तर आपण एक लावून घेतलेली आहे वायर. तर तुम्ही बघू शकता की आपल्याला ही कंट्रोलर वापरून जुन्या फ्रीजची मशीन बनवायची आहे. अंडी उबवणी यंत्र जर हे तुम्ही घरगुती बनवलं एकदम कमी खर्चामध्ये, तर तुम्ही गावरान kukutpaln करण्यासाठी उत्सुक असाल तर आपल्या पवार ॲग्रो फार्मचा जो यूट्यूब चॅनल आहे शेतकरी उद्योजक पुत्र, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सर्व व्हिडिओ पहा. आपण घरगुती पद्धतीनं सर्व फार्म कसा तयार केलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण कंट्रोलरला जोडून घेतले दोन वायर जे आपण मेन स्विचला जोडणार आहे. त्याच्या बाजूला आपल्याला जे आहेत 3 आणि 4 त्या सेन्सरच्या ऑलरेडी जोडलेले आपण वायर आहेत, तिथं जो सेन्सर आहे. तर आपण अजून एक वायर अशीच पिनची जोडणार आहे. तर ती कशा पद्धतीने जोडायची, हीटिंगसाठी आहे ती. तर म्हणजे आपण जे इन्क्युबेटरमध्ये हीटिंगसाठी जे 100 किंवा 60 वॅटचे बल्ब वापरणार आहे, म्हणजे तुम्ही कोणतेही वापरा, 100 वापरा किंवा 60 वॅट वापरा, जुनेवाले बल्ब घ्यायचे. तर ते तुम्ही जर कमी वॅटचे बल्ब वापरले आणि जास्त वॅटचे जरी वापरले तर एवढंच होणार आहे की जास्त जर वॅटचे बल्ब असल्यानंतर temperature फास्ट तयार होणार आहे तुमच्या मशीनमध्ये. तर तुम्ही कोणतेही घेऊ शकता. तर आता आपण होल्डरला कसं कनेक्ट करायचं म्हणजे हीटिंगसाठी, तर तुम्ही बघू शकता आपण इथे एक होल्डर घेतलेला आहे, ते आपण फ्रीजमध्ये बसवणार आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती येणारच आहे. तर तिथं आपण कशा पद्धतीनं मशीन बनवली, सक्सेस झाली किंवा किती पिल्ले निघले, रिझल्ट कसा आला, याचं संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असते.
तर तुम्ही बघू शकता हे आपण आता 100 वॅटचा बल्ब घेतलेला आहे. तर आता हे बल्ब आपण इथं कसं पद्धतीनं कनेक्ट करायचं आहे, जे आपण अजून एक पिन कंट्रोलरला जशी जोडलेली आहे पिन, तशीच आपण एक दुसरी पिन घेणार आहे आणि ती ह्या बल्बला डायरेक्ट कनेक्ट करून कंट्रोलरमध्ये जे कंट्रोलर आपला आहे त्याच्यामध्ये रिले आउट असते, आपण जे सेट करल त्याच्यानुसार ते रिले आउटचं काम करत असतं. तर आपण त्याच्यामध्ये फक्त एक वायर जोडणार आहे. तर ती कशा पद्धतीनं जोडायची हे बघा, हे आपण आता पिन घेतलेली आहे, ह्याला पण आपल्याला एक रेड आणि ब्लॅक वायर ऑलरेडी जोडून ठेवलेली आहे आपण. तुम्ही अशा पद्धतीनं घेऊ शकता जोडून. तर ही आपल्याला जोडायची आहे कंट्रोलरमध्ये. तर आपण ह्याचे दोन टोक आहेत हे आपण कंट्रोलरमध्ये जोडणार आहे. 5 आणि 6 म्हणजे जिथं तुमचं हीटिंग लिहिलेलं असेल त्या जागी जोडायचं आहे. हे बघा, आपण आता होल्डरला जोडून घेतोय. होल्डरला जोडल्यानंतर आपण कंट्रोलरला कनेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, हे आपण अशा पद्धतीनं सोप्या पद्धतीने एकदम समजावून तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ खूपच मोठा होत आहे, परंतु संपूर्ण व्हिडिओ पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कमेंट करू शकता की व्हिडिओ समजला आहे का नाही, आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्कीच व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहे. मशीन बनवताना तुम्हाला कोणती अडचण येत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुम्ही जरी हाय केले आणि काय तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती पाठवा, मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेजचा रिप्लाय देणार आहे. आणि इन्क्युबेटर बनवल्यानंतर रिझल्ट कसा येणार आहे हे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे. आता हे आपला होल्डर जोडून झालेला आहे हीटिंगसाठी. तर आपण इथं 100 वॅटचा बल्ब जोडून घेतला आणि ह्याच्यामधून आता इथं बघा तुम्ही, इथे एक मेन स्विचला ही जाणार आहे आपली पिन. तर याच्यातून आपल्याला एक वायर कट करायची, म्हणजे आपण आता रेडवाली वायर इथून कट करूया. म्हणजे ही जी वायर आपण कट करणार आहे ही आपल्याला 5 आणि 6 मध्ये जिथं हिटिंगचा रिले दिलेला आहे तुम्ही कंट्रोलरवरती बघू शकता कशा पद्धतीनं तिथं जोडायचं आहे आपल्याला. तर इथून आपण कट करून घेणार आहे. व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर आपल्याला फ्रीजलाही अशा पद्धतीनं सेटिंग करायचं आहे सर्व, किंवा तुमच्याकडे थर्मोकॉलचा जो छोटा बॉक्स असतोय त्याच्यामध्येही तुम्ही मशीन बनवू शकता मित्रांनो. त्याचेही व्हिडिओ आपल्या ह्याच्यावरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. एका तासात इन्क्युबेटर बनवून रेडी होईल. ते कशा पद्धतीनं बनवायचं आहे, कंट्रोलर कोणता वापरायचा आहे याचे संपूर्ण व्हिडिओ आहेत. तर आपण ही वायर आता सोलून घेणार आहे. इथं वायर सोलल्यानंतर आपल्याला ती वायर कशा पद्धतीनं कंट्रोलरला जोडायचे बघू शकता. तर याचे दोन टोक तयार झालेले आहेत, एक पिनेकडनं आलेला आहे आणि एक बल्बकडनं. तर इथं आता दोन जे आहेत ते आपल्याला एक रिले इनमध्ये जे आपण बोर्डाकडे पिन जाणार आहे तिकडून जी वायर येणार आहे लाईट, तर ती लाईटची वायर आहे ते रिले इनमध्ये टाकायचे आहे आपल्याला. रिले इन आता कुठं बघणार मित्रांनो तुम्ही, तर तुम्ही आता हे कंट्रोलर आहे ना, त्या कंट्रोलरवरती तुम्हाला स्टार्टिंगला जे दिलेलं आहे हीटिंगचं त्याच्या स्टार्टमध्ये तुम्ही हे पहिली वायर आहे ती लावू शकता. आणि ह्या कंट्रोलरला ॲडिशनल एक फीचर आहे मित्रांनो, ते म्हणजे जर तुमच्या इन्क्युबेटरमध्ये हीटिंग जर जास्त झाले, ह्युमिडिटी जरी वाढली तर एक कूलिंग सिस्टीम आहे जे ऑटोमॅटिक जर आपण temperature सेट केलं तर त्याच्यातून फॅन चालू होईल आणि हवा बाहेर निघून जाईल. तर हे बघा, आपण पिनेकडनं आलेली वायर पहिल्या ह्याच्यामध्ये टाकलेली आहे हीटिंगच्या, आणि दुसरी वायर जी आहे बल्बाकडे जाणारी हीटिंगला ती आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये लावणार आहे. ही आता बल्बकडनं आलेली होल्डरमधून आहे ती दुसऱ्या ह्याच्यामध्ये लावायची. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 जे आहे ते कूलिंग सिस्टीमसाठी आहे, त्याचं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मित्रांनो. तर आता फक्त आपल्याला एवढंच हीटिंगसाठी लावायचं आहे आणि याची सेटिंग बघायची आहे. तर हे आता आपण इथं जोडून घेतलेलं आहे पूर्णपणे, आणि आपल्याला ही कंट्रोलर ऑन करून ह्याच्यात पण आपल्याला temperature सेट करायचं आहे.
तर तेही कशा पद्धतीनं करायचं आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ थोडाच पाहिल्यानंतर तुम्ही कमेंट करता की सर हे कसं बनवायचं आहे आणि याची वायर कुठं जोडायची आहे, तर व्हिडिओ त्यासाठी संपूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करू शकता. तर हे बघा, आपण सर्व व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे. पूर्ण कंट्रोलर जे आहे ते आपला जोडून झालेला आहे. तर आपण आता हे कंट्रोलर टेस्ट करणार आहे. तर टेस्ट करताना आपल्याला हे पूर्णपणे वायरिंग दाखवतोय. तर आता ह्याच्यात 2 पिन असणार आहेत, तर आपल्याला 2 पिनचा बोर्ड लागणार आहे. 2 पिनच्या बोर्डमध्ये आपल्याला या दोन्ही पिना लावायच्या आहेत आणि सेन्सर तुम्हाला आपल्या बल्ब जवळ घेऊन सेटिंग कशा प्रकारे करायची हे मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. 220 व्होल्ट याच्यावरती दिलेला आहे, तुम्ही बघू शकता AC 110 ते 220 व्होल्ट चालणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथं आपण आता 2 पिना घेतलेल्या आहेत, एक पॉवरची जी आहे आणि एक हीटिंगसाठी जाणार आहे. त्याचा रिले कट करण्यासाठी आपण त्यातली एक वायर तोडून याच्यामध्ये लावलेली आहे. तर हे बघू शकता कंट्रोलर ऑन झालेला आहे आपला. तर इथं ऑलरेडी जे temperature येते ते ऑलरेडी कंपनीनं सेट केलेलं असते चेकिंगसाठी. तर आपण आपल्या इन्क्युबेटरसाठी वापरणार आहे, तर इन्क्युबेटरचं temperature सेट करणं गरजेचं आहे आपल्याला. हे बघा 35.5 सेल्सिअसमध्ये temperature इथं दिसतंय. तर आपल्याला हे सेट करण्यासाठी आपल्याला इथं जे बटन दिलेले आहेत तर ते बघू, अप आणि डाऊन. अपला बघू शकता तुम्ही 35.5 आणि डाऊनला तुम्ही बघू शकता 35.5च येत आहे. तर आपल्याला हे सेट करण्यासाठी कशा पद्धतीने सेट करायचं आहे तुम्ही बघू शकता. आता सेटचं बटन जे आहे ते तुम्हाला प्रेस करून धरायचं आहे, त्यासाठी सेटिंग ओपन होणार आहे. हे बघू शकता 37.0. तर आता बघा सेटचं बटन मी प्रेस करून धरतोय. सेटचं बटन प्रेस करून धरल्यानंतर तुमचं सेटिंग ओपन होईल. आता इथं बघा F1 आले, F4, F3, 2, 1. आता या प्रकारे याच्यामध्ये आपल्याला F1ला सेटिंग सेट करायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला सेटचं बटन दाबायचं आहे एकदा आणि सेटिंग ओपन होईल तुमचं. तर तुम्ही एकदा फक्त दाबून परत सेटचं बटन प्रेस करून धरायचं आहे.
बघा सेटिंग गेलं. मी परत एकदा तुम्हाला सांगतोय, हो का, आपण एकदा सेटिंगचं बटन प्रेस करायचं, त्याच्यानंतर सेटिंग ओपन होईल. F1ला एकदा सेट करायचं आणि त्याच्यानंतर प्रेस करून धरायचं. हे बघू शकता आपल्याला इथं 37.0 सेट करायचं आहे. झाल्यानंतर प्रेस सेटचं बटन सोडून द्यायचं आहे आपल्याला, जागीच ऑटोमॅटिक temperature सेट होईल जाईल आपलं. तर त्याच्यानंतर आपल्याला डाऊनचं जे आहे temperature ते सेट करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं, परत एकदा तशीच प्रोसेस करायची. सेटचं बटन आहे ते प्रेस करून धरायचं. सेटिंग ओपन झाल्यानंतर आपल्याला ते सोडायचं आहे. त्याच्यानंतर आपण 1 2 3 4 असं बघू शकतो, F1 F2 3 4. तर आता F2 आपल्याला सिलेक्ट करून एकदा प्रेस करायचं आहे सेटिंगचं बटन. सेटचं बटन एकदा प्रेस केल्यानंतर परत आपल्याला प्रेस करून धरायचं आहे आणि अप डाऊनच्या बटनने तुम्ही बघू शकता कमी जास्त. तर आपल्याला इथं 0.5 सेट करायचं आहे. तर 0.5 सेट केल्यानंतर आपला 5 फरकाने गॅप राहील टेम्परेचरमध्ये. तर ते कशा पद्धतीनं ऑन ऑफ होतंय हे आपण इथं ऑन करून बघूया. तर आपण आता हीटिंगची पिन लावलेली आहे इथं. तर आता आपण 37.7 लावलेलं आहे, म्हणजे आता आपलं temperature कमी आहे इन्क्युबेटरमध्ये. तर आपल्याला ते वाढवण्यासाठी आपल्याला इथं आता सेन्सर आपण बल्बजवळ घेऊन जाऊया. तर हे बघू शकता आपण ही सेन्सर बल्बजवळ नेल्यानंतर कशा पद्धतीने temperature वाढते, म्हणजे गरम झाल्यानंतर कशा पद्धतीने temperature वाढते इथं तुम्ही बघू शकता. म्हणजे आपला सेन्सर जो आहे तो काम करतोय. तर तो कशा पद्धतीने काम करतोय हे बघू शकता तुम्ही. 37 पॉईंटच्या वर 7 नंतर गेल्यानंतर temperature आपल्या इन्क्युबेटरमधील टेम्परेचरचे जे बल्ब लावलेले आहेत ते ऑफ होतील आणि त्याच्यानंतर मायनसमध्ये जेव्हा येईल 5नी त्यानंतर ऑटोमॅटिक आपले हीटिंग काम करणार आहे. म्हणजे हे सेन्सरचं काम आहे कमी जास्त, ते जे रिलेला सांगत असतं आणि रिले कट ऑफ ऑन होत असतो. तर त्याच्यामुळे आपल्या इन्क्युबेटरमध्ये हीटिंग मेंटेनमध्ये राहते आणि आपण जे बल्ब खाली पाणी ठेवणार आहे त्याच्यामुळे ह्युमिडिटी तयार होणार आहे आणि याच्यातून आपले पिल्ले तयार होणार आहेत. तर तुम्ही बघू शकताय संपूर्ण ते सेट झालेलं आहे. काम करते का नाही हे कशा पद्धतीनं चेक करायचं, तर हे बघू शकता 36.2 आता आपलं temperature आहे, म्हणजे हीटिंग ऑन आहे. आपण 37.7 केलेलं आहे. हे बघू शकता आता मी सेन्सर बल्बवरती धरलेला आहे, तर 37 पॉईंट झाल्यानंतर ऑफ झालेला आहे बल्ब. म्हणजे आपण जेवढं temperature सेट केलेलं आहे त्यानुसार हे काम करते.
तर बघू शकता 36.6 हे आता आपलं temperature कमी झालेलं आहे आणि परत एकदा हीटिंग ऑन झालेले आहे. तर आपण परत एकदा सेन्सरजवळ सेन्सर घेऊन जाणार आहे बल्बजवळ, तर ते पण कशा पद्धतीनं बंद होते हे तुम्ही बघू शकताय. तर हे बघा, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. तर हे बघा जुना फ्रीज हे आपण भंगारच्या दुकानातून घेऊन आलो आहे फक्त 500 रुपयेमध्ये. तर हे 500 रुपयेमध्ये आपण जुना फ्रीज घेऊन आलोय आणि ह्याचं आपण बनवणार आहे incubator. तर ते कशा पद्धतीनं बनवणार आहे हे बघू शकताय. हे आपण जाळी घेतलेली आहे हार्डवेअरच्या दुकानातून आणि पट्ट्या घेतलेल्या आहेत हार्डवेअरच्या दुकानातून. तर हे आपण घरच्या घरी ट्रे बनवायचे आहेत व्यवस्थित माप घेऊन आणि ते ट्रे आपण ह्या फ्रीजमध्ये सेट करायचे आहेत. 4 ते 5 ट्रे ह्याच्यामध्ये बसतील आणि ह्याच्यावरती आपण अंडे ठेवायचे आहेत. आणि फ्रीजच्या एकदम खालच्या कोपऱ्यामध्ये आपण 2 बल्ब लावणार आहे हीटिंगसाठी आणि तिथं आपल्याला पाणी ठेवायचं आहे बल्बच्या खाली ह्युमिडिटीसाठी. आणि बाकीचं जे आहेत इथं फॅन लावणार आहे याच्यामध्ये मध्ये आपण, म्हणजे व्यवस्थित पूर्ण इन्क्युबेटरमध्ये आपलं temperature जाण्यासाठी आपल्याला तिथं फॅन बसवायचे आहेत. ते मी incubator बनवल्यानंतर संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणारच आहे मित्रांनो. तर 1 2 3 4 इथं ट्रे बसू शकतात, 4 ते 5 पण बसू शकतात, पण आपण 4 ट्रेमध्ये 70-70 अंडी तरी बसतील अशा पद्धतीनं आपल्याला हे मशीन बनवायचं आहे. तर हे बघू शकता कशा पद्धतीनं भंगारमधून हे फ्रीज घेऊन आपण मशीन बनवतो. याच्या पण आधी आपण एक मशीन बनवलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं घरच्या घरी तुम्ही घरगुती पद्धतीनं कमी खर्चामध्ये मशीन बनवू शकतो. हे ट्रे आपण स्वतः बनवलेले आहे, त्या दुसऱ्या इन्क्युबेटरमध्ये बसवलेला आहे ट्रे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी तो आपण ट्रे इथं आणलेला आहे. तर याच्या मापानं तुम्ही ट्रे बनवून याच्यामध्ये बसवू शकता. तर तुम्ही कशा पद्धतीने incubator बनवणार आहे किंवा तुम्ही मोठं incubator खरेदी केलं आहे का, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्याजवळ अजून काही मशीन आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता थर्मोकॉलची मशीन आहे आपल्याजवळ, हे इन्क्युबेटरचं साहित्य आपल्याजवळ. आणि हे बघू शकता जुना फ्रीज, आपण जे पहिलं मशीन बनवलेलं आहे.
ह्या फ्रीजची जे आपण मशीन बनवलेले आहे ते आपण चालू करून याच्यातून पिल्ले पण काढलेले आहेत. तर याचे पण संपूर्ण व्हिडिओ आहेच की कशा पद्धतीनं फ्रीजमध्ये मशीन बनवून आपण एक बदकाचं सुद्धा पिल्लू काढलेलं आहे आणि तुम्ही इतर व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल, ते ह्याच मशीनमधून तयार झालेले आहे. तर इथं कशा पद्धतीनं मशीन बनवलेलं आहे. तर हे आहे हायग्रोमीटर. तर हे जो मीटर आहे तो आपलं temperature व्यवस्थित दाखवतंय का नाही बघण्यासाठी आपण हे पण त्या फ्रीजसोबत जोडणार आहे. म्हणजे इन्क्युबेटरमध्ये, इन्क्युबेटरच्या वरती आपल्याला लावायचा आहे आणि त्याला पण एक सेन्सर आहे, तो सेन्सर आपण आपल्या मशीनमध्ये सोडणार आहे. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही सेल आहेत, तर हे सेल आपण टाकून ते ऑन करायचं आहे. याच्यात दोन सेल बसतात मित्रांनो, तर हे दोन सेल त्याच्याबरोबरच येतात. 250 ते 300 रुपये किंमत आहे याची. म्हणजे हे छोटंसं इन्स्ट्रुमेंट आहे पण ह्याची किंमत पण खूप आहे आणि हे काम पण खूप व्यवस्थित करते. आपल्या जर कंट्रोलरमध्ये जर फॉल्ट असेल तर आपल्याला समजून जाते की हे लावल्यानंतर temperature कमी जास्त होतंय का ते. तर इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं दोन्ही दाखवतंय तुम्ही, ह्युमिडिटी दिसते प्लस temperature दिसतंय. तर हे बघू शकता इथे सेन्सर आहे आणि तो सेन्सर आपण त्या इन्क्युबेटर बनवल्यानंतर हे वरती ठेवून आपण हे त्याच्यामध्ये सोडणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल शेतकरी उद्योजक पुत्र आपला आभारी आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावरान कुक्कुटपालनाबद्दल सर्व व्हिडिओ आपल्या फार्मवरती आहेत, तर तुम्ही अवश्य जाऊन बघू शकता. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.